तहकूब करण्यात आलं राज्यसभेत आज सकाळी कामकाज सुरू झाल्यावर शून्य प्रहर पुकारण्यात आला त्यानंतर लगेच मतदार याद्यांच्या सखोल पुनरीक्षणाविषयी चर्चा करण्याची मागणी करत विरोधकांनी घोषणाबाजी सुरू केली त्यामुळे राज्यसभेचं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं देशात कर करनिर्धारणातली पारदर्शकता प्रशासकीय सुधारणांच्याही राहिलेली आहे असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आह आज नवी दिल्लीत अठराव्या ग्लोबल फोरममध्ये बोलत होत्या करनिर्धारण सुटसुटीत आणि पारदर्शक असल्यामुळे स्वेच्छेने कर भरणा करण्याला प्रोत्साहन मिळतं असं त्या म्हणाल्या कर बुडवेपणामुळे केवळ महसूलतच तूट येते आणि त्यामुळे विकासावरही प्रतिकूल परिणाम होतो असंही त्यांनी सांगितलं Not only for enforcement but also for strengthening confidence in institutions and encouraging responsible economic behavior. The focus must remain on fairness, sustainability, and public trust in the integrity of tax systems. देशातल्या वस्तू आणि सेवा कर संकलनामध्ये गेल्या वर्षीच्या नोव्हेंबरच्या तुलनेत सात दशांश टक्के वाढ झाली असून सुमारे एक लाख सत्तर हजार कोटी रुपये कर संकलन झालं आहे गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये जीएसटी संकलन एक लाख एकोणसत्तर हजार कोटी रुपये होतं या राष्ट्रीय मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईच्या न्यूज मुंबई या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्वाच्या बातम्या वाचता येतील राष्ट्रीय बातमीपत्रात स्वागत राज्यातल्या नगरपंचायत आणि नगर, नगर परिषदांच्या निवडणुकीची उद्या होणारी मतमोजणी उच्च न्यायालयानं पुढे ढकलली आहे। ही मतमोजणी आता एकवीस डिसेंबरला करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं आज आहे या निवडणुका निष्पक्ष तसंच पारदर्शक व्हाव्यात यादृष्टीनं खंडपीठानं हा निर्णय दिल्याची माहिती वकिलांनी दिली असून निवडणुका होत असलेल्या भागातली आचारसंहिताही वीस डिसेंबरपर्यंत कायम राहणार आहे दरम्यान राज्यातल्या दोनशे बावीस नगरपंचायती आणि नगर, नगर परिषदांसाठी आज शांततेत मतदान सुरू आहे सकाळी साड अकरा वाजपर्यंत सतरा पूर्णांक अकरा शतांश मतदान झालं आहे या निर्णयाबाबत महाराष्ट्र नगरपालिका आणि निवडणूक अधिनियमातल्या तरतुदींचा अन्वयार्थ चुकीचा काढण्यात आल्याची प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे आहा मुंबईत माध्यमांशी बोलत होते न्यायालयाने दिलेला निकाल सर्वांना मान्य करावा लागेल मात्र घोषित निवडणुका आणि निकाल पुढे ढकलण्यात आल्याचं प्रथमच घडत आहे निवडणूक आयोगाला आणखी निवडणुका घ्यायच्या आहेत त्यामुळे या सर्व प्रक्रियेत सुधारणा व्हावी अशी अपेक्षा मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केली भारतात तयार होणाऱ्या तसेच आयात केल्या जाणाऱ्या सर्व मोबाईल फोन्सच्या हँडसेटमध्ये संचार साथी हे अॅप आधीपासूनच जोडण्याचे निर्देश केंद्र सरकारनं दिले आहेत मोबाईल हँडसेटची सुरक्षितता आणि खरेदीतील फसवणूक टाळण्याच्या दृष्टीनं हे अॅप महत्वाचं आहे त्यामुळे बनावट हँडसेट खरेदी तसंच मोबाईल फोनचा गैरवापराची तक्रार करणं सोपं होणार आहे फोन फोनमधलं हे अॅप वापरकर्त्यांना पहिल्यांदा फोन सुरू करताना सहजपणे दिसावं आणि सुलभतेने वापरता यावं तसंच एपचं कार्य प्रतिबंधित अथवा मर्यादित नसावीत याची काळजी घ्यावी असं केंद्र सरकारनं सांगितलं आहे भारताबरोबरचा व्यापार दोन हजार तीस पर्यंत शंभर अब्ज डॉलर्सपर्यंत नेण्याचं रशियाचं उद्दिष्ट आहे असं रशियाचे पहिले उपप्रधानमंत्री डेनिस मुंटुरो यांनी एका मुलाखतीत सांगितलं हे उद्दिष्ट महत्वाकांक्षी असून ते साध्य करण्यासाठी दोन्ही देशांच्या सरकारांनी तसंच उद्योग क्षेत्र आणि वित्तीय संस्थांनी एकत्रित प्रयत्न करणं आवश्यक आहे असंही म्हणाले दोन्ही देशांदरम्यान मुक्त व्यापार करारासंबंधात चर्चा सुरू आहे असं सांगितलं भारताचे अमेरिकेतील राजदूत विनय क्वात्रा यांनी अमेरिकेतल्या महत्वाच्या सिनेटर्सशी ऊर्जा संरक्षण आणि व्यापार या क्षेत्रात द्विपक्षीय संबंध मजबूत करण्याविषयी चर्चा केली राजदूतांच्या वॉशिंग्टनमधल्या निवासस्थानी सिनेटर लिन्स ग्रॅहम रिचर्ड ब्लिमिटल शेल्डन व्हाईट हाऊस पीटर वेल्च डॅन सुलविदन आणि मार्कवेन बुलिंग यांनी या चर्चेत भाग घेतला भारत आणि अमेरिका थांबतील अशी माहिती रेल्वे विभागानं दिली आहे ठळक बातम्या पुन्हा एकदा मतदार याद्यांचं पुनरीक्षण आणि इतर मुद्द्यांवरून गदारोळ झाल्यामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज दोन वाजेपर्यंत स्थगित महत्वाच्या मुद्द्यांवर तातडीनं चर्चा घेण्याची विरोधकांची भूमिका तर सरकार चर्चेला तयार असूनही विरोधक संसदेच्या कामकाजात अडथळा आणत असल्याची केंद्रीय संसदीय कार्यमंत्र्यांची टीका महाराष्ट्रात दोनशे बावीस नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकांची मतमोजणी लांबणीवर आज मतदान शांततेत सुरू आणि भारताबरोबरचा व्यापार दोन हजार तीस पर्यंत शंभर अब्ज डॉलर्सपर्यंत नेण्याचं रशियाचं उद्दिष्ट याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात नमस्कार